इकडे सकाळचा सूर्य निघाला आहे आणि इथे आमचे चिप्स रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि अप्रतिम असे चिप्स झालेले आहे. तुम्ही बघू शकता, हे 5 किलोचे चिप्स मी इथे केलेले आहे. चिप्स करताना बटाटा कोणत्या प्रकारचा घ्यायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. चिप्स करताना बटाटा हा काळ्या सालीचा किंवा लाल सालीचा घ्यायचा आहे, जेणेकरून तो बटाटा वरून काळा असेल आणि आतमधून पांढरा शुभ्र असेल. पिवळा कलरचा बटाटा घ्यायचा नाही आहे. जो कलर वरून पण पिवळा आणि आतमधून पण पिवळा असेल त्या बटाट्याचे चिप्स हे तळताना काळे होतात. पण जे काही कडक थिकनेसवाला आपल्याला बटाटा इथे घ्यायचा आहे. साईज कुठलीही छोटी मोठी असेल तरी चालेल, पण बटाटा हा कडक असायला पाहिजे. आणि हे चिप्स मी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नंतर याला गरम पाण्यामध्ये, तुरटीच्या पाण्यामध्ये टाकून एक मिनिट उकळी येऊ दिली आहे आणि नंतर हे आपले batata chips इथे रेडी झालेले आहे. वाळवण स्पैशल recipe.